नुकतेच जयसिंगपूर येथील नांदणी नाका परिसरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना चालक विभागाची शाखा स्थापन करून नामफलकाचे उद्घाटन मनसे वाहतूक सेनेचे राज्य उपाध्यक्ष राजू जाधव यांच्या हस्ते फीत कापून, तर कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष व कामगार सेनेचे कार्यकारिणी सदस्य भगवंत जांभळे व मनसे वाहतूक सेनेचे जिल्हा संघटक प्रवीण माने यांच्या हस्ते पूजन करून संपन्न झाले. निवडणूक आचारसंहिता लागण्यापूर्वी हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून नूतन मनसे वाहतूक सेनेचे शिरोळ तालुका संघटक परशुराम चव्हाण यांच्यासह 200हून अधिक ट्रक व डंपर चालक यांनी मनसेमध्ये प्रवेश केला. राज्य उपाध्यक्ष राजू जाधव यांनी एखाद्या राजकीय वाहतूक संघटनेत इतक्या मोठ्या संख्येने एकाच वेळी सभासद होणारी ही घटना जिल्ह्यातील पहिलीच असल्याचे सांगितले. जिल्हा उपाध्यक्ष भगवंत जांभळे यांनी चालक लोकांनी मनसेवर दाखवलेल्या विश्वासाला पात्र राहून चालकांच्या ज्या काही समस्या अथवा अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी कटिबद्ध असू असे सांगितले. याप्रसंगी जोरदार आतिषबाजी करून जिलेबी वाटप करण्यात आली. यावेळी शहराध्यक्ष लखन भिसे, शहर सचिव ऋषिकेश पाटील, उपाध्यक्ष महेश कोरे, भूपाल कोळी, स्वयंरोजगार विभागाचे शहर उपसंघटक विजय साळुंके, करवीर तालुकाध्यक्ष उत्तम सावर्रे, वाहतूक सेना तालुकाध्यक्ष परशुराम चव्हाण, तालुका उपाध्यक्ष अशोक साळुंके, विद्यार्थी सेनेचे शहराध्यक्ष अनुप दैंगडे, शाखाध्यक्ष दिलीप कांबळे, उपाध्यक्ष रामा दशवंत, चिटणीस संतोष राठोड, खजिनदार जगदीश कांबळे, अतुल भालकर, राज मकानदार, अण्णा तिळवे, फिरोज मुल्ला, किरण पोद्दार यांच्यासह पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.
सेना ही त्यांच्या पाठीशी नेहमीच ताकदीनं उभं राहील. या जवळपास मला वाटते 200 प्लस, 200पेक्षा अधिक लोकांनी या ठिकाणी, ड्रायव्हर लोकांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आणि जो विश्वास त्यांनी महाराष्ट्र निर्माण सेनेवर आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्यावर जो दाखवला आहे, त्या विश्वासाला नक्कीचपणे आम्ही सर्व पदाधिकारी आहोत, नक्कीचपणे आम्ही त्या विश्वासाला पात्र राहू. आणि सन्माननीय संजय नाईक साहेब असतील, राज्याचे उपाध्यक्ष राजदादा असतील, आम्ही असो, या भागातले सर्वच मनसेचे सर्व तालुका अध्यक्ष असतील, शहर अध्यक्ष असतील, या सर्वांच्याच माध्यमातून मनसेचे कोल्हापूर जिल्ह्याचे आमचे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष गजानन अण्णा जाधव साहेब असतील आणि मी स्वतः, आम्ही सर्वच त्यांच्या पाठीशी गंभीरपणे उभे आहोत. त्यांच्या येणारे त्यांचे काही अडचणीचे जे प्रश्न असतील ते निश्चितपणे सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध असो, यांना एक या ठिकाणी आश्वासित करू इच्छितो. त्याचबरोबर सर्वच नूतन पदाधिकारीमध्ये शाखा अध्यक्षपासून तालुका अध्यक्ष, उपतालुका अध्यक्ष, यशवंतपूर शहर अध्यक्ष या सर्व ज्या निवडी झालेल्या आहेत त्या सर्वांचंच मी या ठिकाणी पुन्हा एकदा महाराष्ट्र सेना शिरोळ तालुक्याच्या वतीनं त्यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो आणि भावी वाटचाली शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आम्ही त्यांच्या निश्चितपणे पाठीशी एक ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नांदणी नाका या ठिकाणी आणि या शाखेचं शुभारंभ झालेला आहे. या शुभारंभ प्रसंगी डंपर जे ड्रायव्हर आहेत त्यांच्या न्याय हक्कासाठी या बोर्डाचे उद्घाटन झालेलं आहे. आजपर्यंत ती ज्या कामासाठी वंचित आहेत त्या वंचित घटकांना त्यांच्या अडीअडचणींना न्याय द्यायसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे, अमितसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्वजण या एका पक्षाच्या आमच्या झेंड्याखाली एकत्र आलेले आहेत. आज सांगायचं तात्पर्य आहे की एवढ्या मोठ्या संख्येनं हे ड्रायव्हर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये आलेले आहेत. त्यांचं ह्या ठिकाणी मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष म्हणून त्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आणि त्यांनी ज्या काही आम्हाला अडचणी सांगितल्या आहेत, या ठिकाणी आमचे जिल्हा उपाध्यक्ष भगवान जांभळे असतील, जिल्हा अध्यक्ष प्रवीण माने असतील, तालुका अध्यक्ष परशुराम चव्हाण असतील, बबन चावरे असतील, ड्रायव्हर संघटनेचे सर्व सभासद, या सर्वांना मी एक शाश्वत करतो की ज्या काही अडीअडचणी तुम्ही आम्ही पक्षाचा आमच्या झेंडा खांद्यावर घेतला किंवा त्या झेंड्याला मी न्याय दिल्याशिवाय, तर तुमच्या कामाला तुम्ही अडीअडचणीला न्याय दिल्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे एक कट्टर राजसैनिक म्हणून तो पण शांत बसत नाही. तुम्हाला न्याय देऊन अडीअडचणी सोडवून त्याच वेळेला तुम्हाला आम्ही दाखवतो की महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही गोरगरिबांसाठी, वंचितांसाठी कशा पद्धतीने काम करते. आजपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात हे आम्ही करून दाखवले, ते पण इथं करून दाखवणार, यांना न्याय देणार, एवढंच या ठिकाणी मी उद्घाटन.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.